2024च्या अर्थसंकल्पात सोन्या चांदीवरील कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे स्वस्त दरात सोने खरेदी करण्यासाठी लोकांनी ज्वेलर्सच्या दुकानावर गर्दी केली आहे. लग्न सोहळ्यासाठी लोकांनी आतापासूनच सोन्याची खरेदी सुरू केली आहे. दुसरीकडे सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांनी सांगितले की सोन्याची मागणी वाढल्याने किमतीवरील कस्टम ड्युटीचा निर्णय मागे घेतला जाऊ शकतो, अशी भीतीही काही लोकांना वाटत आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोन्याचा ग्राहक आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सोन्याच्या कमी दराचा फायदा घेण्यासाठी मंगळवारी सकाळपासूनच लोक दागिने दुकानात घेऊ लागले आहेत. प्रत्यक्षात अर्थसंकल्पातील घोषणेनंतर सोन्याचा भाव 74,000 रुपये प्रति ग्रॅमच्या विक्रमी पातळीवरून 70,000 रुपयाच्या खाली आला आहे. राजधानी दिल्लीत 24 कॅरेट सोन्याची किंमत 69,950 रुपये प्रति 10 ग्रॅम झाली आहे, तर 22 कॅरेट सोन्याची किंमत 64,150 रुपये आहे. सोन्याची ग्राहकाकडून ॲडव्हान्समध्ये बुकिंगसुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. अर्थसंकल्पानंतर सोन्याचा भाव मंगळवारी 72,609 रुपये प्रति 10 ग्रॅमवरून घसरून बुधवारी 69,194 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आला आहे. सरकारने अर्थसंकल्पात सोन्यावरील आयात शुल्क 15%वरून 6% कमी केल्यानंतर 3,415 रुपयांची ही घसरण झाली. सोने चांदीच्या खरेदीबाबत परिस्थिती अशी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये होणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी ग्राहक आधीच दागिन्यांची ऑर्डर देत आहेत. काही लोक धनत्रयोदशी आणि दिवाळी सणांसाठी ऑर्डर देत आहेत. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ज्वेलर्स सोन्यावर आगाऊ बुकिंग योजना आणत आहेत. तर सोन्यामध्ये गुंतवणूक करायची का, याबद्दल आपण बघूया. सोन्याच्या भावात घसरण झाली असल्यामुळे गुंतवणूकदारांना कल सोने खरेदीकडे आहे. पण घसरणीच्या काळात प्रत्यक्ष सोनं खरेदी करण्याऐवजी gold ETF, gold fund, सार्वभौम सुवर्ण रोखे म्हणजेच SGB, सोने बचत योजना याबाबत गुंतवणूक करण्याचा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. सोने, चांदी, क्रिप्टो मार्केट, शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत जोखीम असते. यामध्ये फायद्यानुसार नुकसान होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे कोणतीही गुंतवणूक करण्याआधी आपल्या वित्तीय सल्लागारासोबत चर्चा करूनच गुंतवणूक करायची आहे.